म्हणून मला वाटतं की अशा लोकांचं निलंबनच काय, परंतु अशा लोकांच्या आमदारक्या सुद्धा रद्द केल्या पाहिजे. त्या तुम्ही खाता Maharashtra तलं, पाणी पिता Maharashtra तलं, झोपता Maharashtra च्या भूमीवर, राहता Maharashtra च्या भूमीवर आणि गुण गाता औरंगजेबाचं, तर जिथं औरंगजेब गेलाय तिथं तुम्ही जावा. काय आहे की ज्या ताटामध्ये जेवायचं त्याच ताटामध्ये थुकायचं, अशा खऱ्या अर्थानं अबू आझमीची रीत गेली अनेक वर्षे या Maharashtra मध्ये चाललेली आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अबू आझमींचं नुकतंच निलंबन करण्यात आलंय आणि याच विषयावर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार सदाभाऊ खोत. सर, अबू आझमींनी औरंगजेबाची स्तुती करणारं वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या विरोधात प्रचंड टीकेची झोड उठली. याच कारणामुळे काल सभागृहाचं कामकाजही बंद पडलं होतं. तर आज अखेर त्याचं निलंबन करण्यात आलंय, यावर काय सांगाल?
Maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा संभाजी महाराजांचा हा Maharashtra आहे. साधू संतांनी भगवा पताका अटकेपार फडकवलेला हा Maharashtra आहे. ही साधू संतांची भूमी आहे. आणि मला वाटतं की ज्या औरंगजेबानं या Maharashtra च्या भूमीवरती आक्रमण केलं, पाय ठेवला, याला वर्षानुवर्ष थोपवून धरण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा हिंदवी स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांनी काम केलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं जो दुश्मनाची बाजू घेतो तो आमचा दुश्मन असतो. या न्यायानं या Maharashtra तली जनता प्राणपणानं हिंदवी स्वराज्यासाठी मावळे म्हणून लढत आलेली आहे. म्हणून मला वाटतं की अशा लोकांचं निलंबनच काय, परंतु अशा लोकांच्या आमदारक्या सुद्धा रद्द केल्या पाहिजे. त्या तुम्ही खाता Maharashtra तलं, पाणी पिता Maharashtra तलं, झोपता Maharashtra च्या भूमीवर, राहता Maharashtra च्या भूमीवर आणि गुण गाता औरंगजेबाचं, तर जिथं औरंगजेब गेलाय तिथं तुम्ही जावा. तुम्ही Maharashtra मध्ये राहताच कशाला, हा खऱ्या अर्थानं Maharashtra च्या जनतेसमोर पडलेला प्रश्न आहे.
मागे एकदा त्यांनी मराठी भाषेत संभाषण करण्यासही नकार दिला होता. तर Maharashtra त राहून अशा प्रकारचं वर्तन हे कितपत योग्य वाटतं?
काय आहे की ज्या ताटामध्ये जेवायचं त्याच ताटामध्ये थुकायचं, अशा खऱ्या अर्थानं अबू आझमीची रीत गेली अनेक वर्षे या Maharashtra मध्ये चाललेली आहे आणि ते सातत्यानं हिंदुत्वाला विरोध करत आलेले आहेत. आणि जे काही हिंदुत्वाला विरोध करणार आहेत, जे करत आहेत त्यांच्या पंक्तीला जाऊन बसत आहेत.
अशा प्रकारची वक्तव्य करून ते कुठेतरी आपल्या मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत असं वाटतं?
असं मला वाटत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये सुरुवातीपासूनच हिंदुत्ववादाविषयी नफरत आहे आणि ती आधीमध्ये उफाळून येत असते.
ओके, धन्यवाद सर. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.